या फेस्टिवल सीझनमध्ये पार्लरमध्ये फेशियल न करता घरच्या घरी हे कॉफी फेशियल तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुमच्या चेहऱ्यावर या फेस्टिव्ह सीझनमध्ये अगदी इन्स्टंट ग्लो येणार आहे. त्याचबरोबर चेहऱ्यावरची कितीही जुनी टॅनिंग असू द्या, डार्क स्पॉट असू द्या, सगळे या फेशियलमुळे रिमूव्ह होत असतात. तर चला या ठिकाणी वेळ वाया न घालवता हे फेशियल आपल्याला कशा पद्धतीने तयार करायचं आहे ते या ठिकाणी बघून घेऊया. तर यासाठी आपल्याला सुरुवातीला जे इंग्रेडियंट लागणार आहे ते म्हणजे कॉफी पावडर. जर का तुमच्याकडे कॉफी पावडर अवेलेबल नसेल तर मार्केटमध्ये इझिली दोन रुपयाचे जे सॅशे असतं कॉफीचं ते इझिली आपल्याला अवेलेबल होतं, ते देखील तुम्ही यूज करू शकतात. कारण एक कॉफी पावडरचं सॅशे आजच्या या रेमेडीसाठी किंवा या फेशियलसाठी पुरेसं आहे. तर या ठिकाणी मी साधारणतः हाफ टेबलस्पून एवढं कॉफी पावडर घेतलेलं आहे. तर माझ्याकडे जी हे कॉफी आहे ती क दाणेदार स्वरूपामध्ये आहे. ज जे नेस्कॅफेचे स सॅशे येते ते एकदम पावडर स्वरूपात येतं, ते देखील तुम्ही यूज करू शकता, ते अतिशय जास्त बेस्ट राहील. तर यानंतर आपल्याला यामध्ये साधारणतः हाफ टेबलस्पून एवढी साखर घ्यायची आहे. साखरेमध्ये ग्लायकोलिक ॲसिडचं प्रमाण भरपूर असतं, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरची सगळे ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स रिमूव्ह व्हायला यामुळे खूप मदत होत असते. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावरची सगळी डेड स्किन यामुळे रिमूव्ह होणार आहे आणि कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज ही देखील भरपूर प्रमाणात असते, जी की आपल्या चेहऱ्यावरची टॅनिंग रिमूव्ह करण्यासाठी हेल्पफुल राहते. तर यामध्ये नेक्स्ट इंग्रेडियंट आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे कोकोनट ऑइल. तर या ठिकाणी मी पॅराशूटचं कोकोनट ऑइल घेते. साधारणतः आपल्याला एक टेबलस्पून एवढं कोकोनट ऑइल याच्यामध्ये ॲड करायचं आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो तर येणारच आहे, त्याचबरोबर चेहऱ्याला डीप हायड्रेशन देखील या प्रोसेसमुळे मिळणार आहे. तर या ठिकाणी कोकोनट ऑइलचा आपल्याला आवर्जून वापर करायचा आहे. जर का तुमच्या स्किनला कोकोनट ऑइल हे सूट होत नसेल तर त्या जागेवर तुम्ही आल्मोंड ऑइल किंवा म्हणजे बदामाचं ऑइल देखील तुम्ही या ठिकाणी यूज करू शकतात. तर आपल्याला छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर का तुमची स्किन ही एक्स्ट्रीमली सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही स जाड साखरेच्या ऐवजी तुम्ही साखरेचं थोडं पावडर करून देखील यामध्ये ॲड करू शकता, जेणेकरून तुमच्या स्किनवर ते हार्श राहणार नाही. तर चला आता या ठिकाणी स्क्रब तर आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता हे चेहऱ्याला आपल्याला अप्लाय कसं करायचं ते या ठिकाणी बघून घेऊया. कारण कुठलीही होम रेमेडी आपण ज्यावेळेस तयार करतो त्यावेळेस ते आपण चेहऱ्यावर अप्लाय कसं करतो त्यावर देखील त्याचा रिझल्ट हा अवलंबून असतो. तर या ठिकाणी चेहऱ्यावर अप्लाय करायच्या आधी आपल्याला चेहरा हा स्वच्छ वॉश करून घ्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला चेहऱ्याला स्क्रब करायचा आहे. तर या ठिकाणी चेहरा मी स्वच्छ वॉश करून घेतलेला आहे आणि अगदी जेंटली आपल्याला किंवा हलक्या हाताने आपल्याला चेहऱ्याला हे स्क्रबिंग करायचं आहे. जास्त आपल्याला चेहऱ्यावर जोराने आपल्याला हे स्क्रबिंग करायचं नाही आहे, नाहीतर चेहऱ्यावर रॅशेस देखील पडू शकतात, कारण आपण यामध्ये साखरेचा वापर केलेला आहे. त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित असं चेहऱ्याला मसाज करायची आहे आणि साखर ॲड केलेली असल्यामुळे खाली एखादा कापड ठेवा किंवा एखादी डिश घ्या, जेणेकरून खाली घाण होणार नाही. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी मी कशा पद्धतीने हे स्क्रबिंग करते. तर आपल्याला ज्या ठिकाणी चेहऱ्यावर ब्लॅकेट्स किंवा व्हाईट हेड असतात, नाकावर किंवा हनुवटीवर, त्या जागेवर आपल्याला व्यवस्थित असं हलक्या हाताने मसाज करायची आहे. तर यामुळे आपल्या चेहऱ्यावरची सगळी डेड स्किन तर रिमूव्ह होतेच, त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावर जेवढे देखील डार्क स्पॉट्स असतात त्या त्याचबरोबर चेहऱ्यावरची जेवढी देखील टॅनिंग असते ती सगळी यामुळे रिमूव्ह होत असते. आणि अँटी टॅनिंगसाठी किंवा अँटी ऑक ऑक्सिडंट प्रॉपर्टीज ही कॉफीमध्ये भरपूर असल्यामुळे टॅनिंग रिमूव्ह करण्यासाठी कॉफी ही खूपच जास्त इफेक्टिव्ह राहते. तर चला या ठिकाणी छान अशी चेहऱ्याला मसाज झाल्यानंतर किंवा स्क्रबिंग झाल्यानंतर थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही चेहऱ्यावरची सगळी टॅनिंग रिमूव्ह होत असते यामुळे आणि ग्लो देखील खूप छान येत असतो. तर चला या ठिकाणी नेक्स्ट स्टेप आपल्याला करायची आहे ते म्हणजे फेस पॅक आपल्याला तयार करायचा आहे. तर कशा पद्धतीने तो क तयार करायचा ते या ठिकाणी बघून घेऊया. तर आपल्याला या ठिकाणी स्वच्छ बाऊल लागणार आहे. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला साधारणतः एक ते दीड चमचा किंवा टेबलस्पून आपल्याला ग्रॅम फ्लोअर म्हणजे बेसनचं पीठ लागणार आहे. तर या ठिकाणी बेसनच्या पिठाचाच आपल्याला आवर्जून वापर करायचा आहे. आपल्या चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी बेसन हे खूपच जास्त इफेक्टिव्ह राहतं. तर कुठलेही आपण उपटण बघतो किंवा उटणं बघतो त्याच्यामध्ये बेसनचा वापर केलेला केलेलाच असतो. त्यामुळे आपल्याला आजच्या रेमेडीमध्ये या कॉफी फेशियलमध्ये बेसनचा खूपच जास्त यूज होणार आहे. तर या ठिकाणी साधारणतः एक ते दीड चमचा बेसन घेतल्यानंतर नेक्स्ट आपल्याला हाफ टेबलस्पून एवढं कॉफी पावडर यामध्ये ॲड करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला लागणार आहे कस्तुरी हळद. तर लक्षात ठेवा, किचनची हळद जर का तुम्ही घेत असणार तर ती वन पिंच एवढीच घ्या, कारण बऱ्याच वेळा किचनची हळद ही आपल्या चेहऱ्यावर रिॲक्शन करत असते आणि त्याचबरोबर चेहऱ्यावर पिवळसर कलर देखील येत असतो. तर या ठिकाणी आपल्याला साधारणतः तीन ते चार पिंच एवढी कस्तुरी हळद घ्यायची आहे. तर कस्तुरी हळदमुळे आपल्या चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो यायला मदत होत असते. त्याचबरोबर यामुळे आपल्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचा पिवळा कलर उमटत नसतो. तर या ठिकाणी कस्तुरी हळदीचाच आपल्याला वापर करायचा आहे आणि कस्तुरी हळद ही ऑनलाईन इझिली आपल्याला स्वस्तात मिळत असते. तर नेक्स्ट म्हणजे आपल्याला या ठिकाणी घट्ट दही लागणार आहे आणि शक्यतो आंबट दह्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर त्याचा लवकर आपल्याला रिझल्ट बघायला मिळेल. तर आता दही घातल्यानंतर आपल्याला ही छान अशी या फेसपॅकची कन्सिस्टन्सी मिक्स करून घ्यायची आहे किंवा स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकताय तुम्ही अतिशय अतिशय इझिली हे हा फेस पॅक बनवून तयार होतो. आणि जेवढा हा फेस पॅक बनवायला सोपा आहे तेवढाच तो आपल्या चेहऱ्यावर खूपच जास्त इफेक्टिव्ह राहणार आहे, कारण आप आपण यामध्ये जेवढे देखील इंग्रेडियंट ॲड केलेले आहेत ते सगळे नॅचरल आहेत. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावर यामुळे कुठल्याही प्रकारचं रिॲक्शन होत नसतं किंवा कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नसतं. त्यामुळे हे फेशियल नक्की तुम्ही देखील एकदा घरच्या घरी ट्राय करून बघा, कारण आपण जे फेशियल मार्केटमध्ये किंवा पा पार्लरमध्ये एवढे महागडे करत असतो त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर त्याची रिॲक्शन देखील होत असतात, कारण बऱ्याच वेळा त्यामध्ये केमिकलचा वापर केलेला असतो आणि आपल्या स्किनला ते भरपूर वेळा सूट देखील होत नसतं. त्यामुळे घरच्या घरी जर का आपण अशा होम रेमेडी ट्राय केल्या तर त्या आपल्या चेहऱ्यावर हळू प हळूवार का होईना पण चेहऱ्यावर खूपच जास्त सुंदर असा रिझल्ट त्यांचा येत असतो. त्यामुळे नक्की अशा पद्धतीने हे फेशियल या फेस्टिवल सीझनमध्ये आपल्याला करायचं आहे. तर चला या ठिकाणी नेक्स्ट म्हणजे आपल्याला पूर्ण फेस पॅक मिक्स झाल्यानंतर साधारणतः दोन ते तीन ड्रॉप्स आपल्याला यामध्ये कोकोनट ऑइल ॲड करायचं आहे, कारण आपण हा फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर आपल्याला मसाज देखील करायची आहे. त्यामुळे चेहऱ्याला एक नॅचरल ग्लो यायला किंवा नॅचरल नॅरिशमेंट मिळायला देखील मदत होत असते. तर चला या ठिकाणी फेस पॅक तर तयार झालेला आहे. तर आता हा चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा तर या ठिकाणी बघून घेऊया. तर चेहऱ्यावर फेस पॅक अप्लाय करत असताना नेहमी लोअर टू अप्पर डायरेक्शनमध्येच आपल्याला हा फेस पॅक अप्लाय करायचा आहे, कारण यामुळे आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाही. कारण कुठलीही होम रेमेडी आपण चेहऱ्यावर ज्या वेळेस अप्लाय करत असतो त्यावेळेस ती आपण कशा पद्धतीने अप्लाय करत असतो त्यावर त्याचा खूपच जास्त रिझल्ट हा डिपेंड असतो. त्यामुळे फेस पॅक लावत असताना लोअर टू अप्पर डायरेक्शनमध्येच आपण लावायला हवा, यामुळे चेहऱ्यावर ग्लो देखील खूप छान प्रकारे येत असतो. तर आपल्याला चेहऱ्याला वन लेअर आधी अप्लाय करून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी चेहऱ्याला मसाज द्यायची आहे. यामुळे काय होईल की आपल्या चेहऱ्यावर ब्लड सर्क्युलेशन देखील खूप चांगल्या प्रकारे होईल आणि फेशियल मसाज देखील आपल्याला मिळून जात असतो यामुळे. आणि आपल्या चेहऱ्यावरची जेवढी देखील डेड स्किन असते किंवा जे देखील डेड स्किन सेल्स असतात ते यामुळे सगळे रिमूव्ह होत असतात आणि चेहऱ्याला अतिशय इन्स्टंट ग्लो यायला या प्रोसेसमुळे मदत होत असते. तर बघू शकताय आपल्याला सर्क सर्क्युलर मोशनमध्ये पूर्ण चेहऱ्याला मसाज द्यायची आहे आणि कपाळाला देखील आपल्याला व्यवस्थित अशी मसाज करायची आहे आणि आपल्या चेहऱ्यावर दे जेवढे देखील ॲक्युप्रेशर पॉईंट असतात ते आपल्याला छान प्रकारे प्रेस करायचे आहेत. यामुळे आपल्या चेहऱ्यावर जेवढे देखील सुरकुते असतात किंवा कपाळावर फाईन लाईन्स असतात ते रिमूव्ह व्हायला किंवा कमी व्हायला मदत होत असते. आणि हा जो फेस पॅक आपण तयार केलेला आहे तर या फेस पॅकमुळे अँटी एजिंग या फेस पॅकमध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज भरपूर जास्त प्रमाणात आहे आणि आपल्या चेहऱ्यावरचं जे वाढत्या वयानुसार जेवढे देखील प्रॉब्लेम असतात ते देखील कमी व्हायला मदत होत असते. जर का तुम्हाला स्क्रबिंग प्रोसेस याच्या याच्यातली स्किप करायची असेल तर तुम्ही आठवड्यातनं एकदा हा फेस पॅक जरी चेहऱ्याला लावला तरी देखील पुरेसं आहे आणि हा फेस पॅक तुम्ही हातापायांना देखील अप्लाय करू शकतात. जर का तुमच्या हातापायांवर टॅनिंग असेल ती देखील रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होत असते. तर चला या ठिकाणी पंधरा मिनिट चेहऱ्यावर फेस पॅक अप्लाय झाल्यानंतर आपल्याला च चेहरा थंड पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे आणि यानंतर ग्लो तुम्ही बघू शकता किती सुंदर असं चेहऱ्यावर ग्लो येत असतो. चेहऱ्यावर अतिशय इन्स्टंट ग्लो यायला यामुळे मदत होते आणि चेहऱ्यावरची जेवढी देखील डेड स्किन असते किंवा किंवा डर्ट, ऑइल इम्प्युरिटीज असते ती सगळी यामुळे रिमूव्ह व्हायला मदत होत असते. तर नक्की तुम्ही देखील या फेस्टिव्ह सीझनमध्ये अशा प्रकारे हे फेशियल करून बघा आणि मिळवा असा सुंदर ग्लो. तर चला आजची ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्ही जर का चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि व्हिडिओ जर का आवडला असेल किंवा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. तर चला भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. आणि हो, जर का तुमच्या पर्यंत हाईपचं फीचर पोहोचलं असेल तर हाईप पॉईंट देखील नक्की द्या. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.